नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 24 नोव्हेंबर 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 16 डिसेंबरपर्यंतचा. या कालावधीमध्ये एक मोठा बदल होणार आहे. त्यामध्ये म्हणजेच 28 तारखेपासून पुढे, 28 तारखेपासून पुढे तर 4 ते 5 डिसेंबरपर्यंत या कालावधीमध्ये आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसा आपण अंदाज खूप दिवस अगोदर दिलेला आहे आणि हा पण अंदाज परत अजून देत आहे. तर त्यामध्ये पावसाची शक्यता आहे, पण त्यामध्ये वातावरण जे आहे म्हणजे 27 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये थंडी, संध्याकाळची कडाक्याची थंडी राहील व 28 तारखेपासून पुढे मात्र थंडीमध्ये थोडं प्रमाणामध्ये कमी होईल. आणि 28ला मात्र काही भागामध्ये थोडेफार ढग आलेले दिसून येतील. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा दिसतील ढग आलेले आणि विदर्भामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये थोडेफार आपल्या ढग आलेले दिसून येतील. पण 29 तारखेला मात्र अजून त्याच्यापेक्षाही मोठा बदल होईल. त्यामध्ये अजून ढगाची दाटी वाढेल व दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुरळक एका दोन ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि 30 तारखेला मात्र अजून मोठा बदल होईल. 30 तारखेला मात्र बऱ्याच भागामध्ये, दक्षिण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, मराठवाड्यातील भाग ज्यामध्ये बीड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड, परभणी, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये 30 तारखेपासून पुढे तर 4 डिसेंबरपर्यंत पावसाचे वातावरण राहील आणि ह्या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण पाऊस असा का सर्व जास्त असा मोठा पाऊस नाही, पण यामध्ये ढगाळ वातावरण व त्याच्यामध्ये 3-4 दिवसाच्या म्हणजे पुढील 30 तारखेपासून 30 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंतच्या कालावधीमध्ये म्हणजे ते 5-6 दिवसाच्या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि इकडे जर आपण पाहिलं तर म्हणजेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्हा आणि नगर जिल्ह्यात आपण अंदाज दिलेलाच आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत एका दोन ठिकाणीच विखुरलेल्या स्वरूपाचा हलक्या पेंडवणी स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. म्हणजे तिथं सरासरी पावसाची शक्यता नाही, पण ढगाळ वातावरण, ढग हे तुम्हाला दिसून येतील. आता अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मात्र एका दोन ठिकाणीच पावसाची शक्यता अशी, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. तिथे ढगाळ वातावरण राहील तिथे सुद्धा. पण एकंदर जर पाहिलं आपण तर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्येच पावसाची जास्त शक्यता आहे.
आणि जास्त स्वरूपामध्ये पाऊस, मुसळधार स्वरूपाचा म्हणजे जोरदार स्वरूपाचा पाऊस जे पडणार आहे त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. त्याच्यामध्येच मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. एकंदर जर आपण पाहिजे त्या कालावधीमध्ये इतरत्र मात्र जास्त अशा मोठ्या स्वरूपाचा पावसाची शक्यता नाही. तर आपला हा झाला आपला 4 डिसेंबरपर्यंत, 4 ते 5 डिसेंबरपर्यंतचा अंदाज. आणि पुढचे जर पाहिलं आपण तर पुढे वातावरणामध्ये अजून बदल होण्याची शक्यता म्हणजेच 8 तारखेपासून म्हणजे 8 डिसेंबरपासून पुढे वातावरणामध्ये क्लिअर होईल वातावरण, म्हणजे पावसाचे वातावरण क्लिअर होईल व 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर दरम्यान आकाश निरभ्र राहील. आणि आकाश निरभ्र राहिले की त्यावेळेस काय होतं की थंडी वाढते आणि थंडी जी आहे थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 9 डिसेंबर, 9 ते 10 डिसेंबरपासून पुढे अजून थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्या कालावधीमध्ये डिसेंबरमध्ये मात्र जोरादार कडाक्याची थंडी येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये डिसेंबरमध्ये, डिसेंबरचा मध्यावधी भागामध्ये. तर डिसेंबरमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या म्हणजेच 14 डिसेंबर हा दत्तात्रय जन्मदिन आहे आणि म्हणजे दत्त जन्मदिन, जन्मोत्सव या कालावधीमध्ये बऱ्याच आपल्या गावामध्ये, महाराष्ट्रामधील बऱ्याच गावामध्ये दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. म्हणजे त्यामध्ये काही ठिकाणे जे असतात की त्यामध्ये दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जातात. त्यामध्ये माझ्या गावालाही सुद्धा दत्त मंदिर आहे, त्यामध्ये सुद्धा हे कार्यक्रम असतो दत्त जयंतीनिमित्त. तसेच आमच्या भागामध्ये गुंज या भागामध्ये सुद्धा एक मोठे तीर्थक्षेत्र आहे दत्त मंदिरात, दत्त देवस्थान. त्या गावामध्ये सुद्धा एक मोठ्या भाविक तिथे सुद्धा एक जन्मोत्सव साजरा केला जातो मोठ्या भक्तिभावाने. आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर सर्वात गाजलेलं तीर्थक्षेत्रमध्ये म्हटलं दत्त मंदिर, त्यामध्ये दत्त संस्थान. तर गाणगापूर हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये येतो. तिथंसुद्धा वातावरण क्लिअर व सूर्यप्रकाशित राहील. त्यामध्ये 14 डिसेंबर रोजी तिथेसुद्धा कुठलेही काही नाही. म्हणजे एकंदर पाहिलं आपण तर महाराष्ट्रामध्ये आपल्या बऱ्याच ठिकाणी दत्त जन्मोत्सव गावामध्ये साजरा होणार आहे. त्यामध्ये भक्तिभावाने जिथे जे दत्त मंदिर असतील तिथे. आणि एक सांगायचं म्हणजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये असे खूप मंदिर येते की दत्त मंदिरं, त्या मंदिरामध्ये त्या दिवशी जन्मोत्सव किंवा त्याच्या 4-5 दिवस अगोदरसुद्धा कार्यक्रम म्हणजे सप्ताह आहे त्या दत्त जन्मनिमित्त आयोजन केलेला असतो. त्या गावातील सुद्धा आपल्या जे भाविक असतात त्यांना सुद्धा अशी कुठलीही पावसाची चिंता नाही. त्यामध्ये वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये फक्त थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये थंडीचीच आपल्याला संरक्षण करायचं थंडीपासून. तर स्वेटर, मफरेल ही आपल्यासोबतच राहून द्यायची असे. कुठे जरी आपण मुक्कामाला गेलो किंवा भजन कीर्तनाला जरी गेलो असेल तर त्यांनी मफरेल आणि स्वेटर हे सोबत राहून द्यायचं आहे, कारण पावसाची कुठलीही हे नाही, वातावरण क्लिअर राहील. आणि ह्या कालावधीमध्ये मात्र मात्र या म्हणजेच 9 डिसेंबरपासून पुढे तर 14 डिसेंबरपर्यंत या कालावधी मात्र मोठ्या थाटामध्ये दत्त जयंती आपल्या महाराज्यामध्ये दत्त जयंतीचे कार्यक्रम साजरे होतील. म्हणजे सप्ताह असतील, कुठे काय कुठे सप्ताह असतील या भागामध्ये. तर हा आपला झाला आपला 16 डिसेंबरपर्यंतचा अंदाज. म्हणजे 15 आणि 16 डिसेंबरला सुद्धा वातावरण क्लिअर राहील. वातावरणामध्ये कुठेही काय म्हणजे पावसाची शक्यता नाही, फक्त थंडी मात्र राहणार. हा झाला आपला 16 डिसेंबरपर्यंतचा अंदाज. तर आपला अंदाज कसा वाटला? तर माऊली चिकणे हवामान अंदाज. आणि एखाद्या वेळेस तुमच्या गावामध्ये कुठला कार्यक्रम जर असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्या तुमच्या गावातील कार्यक्रम जर असेल तर त्या कार्यक्रम त्याचासुद्धा अंदाज दिला जाईल, किंवा सप्ताह असेल किंवा काय असेल तर त्याचासुद्धा अंदाज दिला जाईल. तर त्यासाठी तुम्ही कमेंट करा. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.